विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पाहूया मराठी वाक्प्रचार, त्यांचे अर्थ आणि त्याचा वाक्यात उपयोग, भाग दोन. चला तर मग वाक्प्रचाराचे अर्थ समजून घेऊया आणि वाक्य तयार करूया. पहिला वाक्प्रचार आहे अंगवळणी पडणे. या वाक्प्रचाराचा अर्थ असा आहे सवय होणे आणि त्याचं वाक्य बनवूया आपण. खेळून आल्यावर लगेचच गृहपाठ करणे हे सईच्या अंगवळणी पडले. पुढचा वाक्प्रचार आहे कंबर कसणे. या वाक्प्रचाराचा अर्थ असा आहे जिद्दीने तयार होणे. परीक्षेत चांगले गुण मिळवण्यासाठी वीरने कंबर कसली आहे. पुढचा वाक्प्रचार आहे कान उपटणे. कान उपटणे ह्या वाक्प्रचाराचा अर्थ होईल कडक शब्दात समज देणे आणि वाक्य असा होईल, दूषित पाण्यात खेळल्यामुळे आईने रमेशचे कान उपटले. पुढचा वाक्प्रचार आहे केसाने गळा कापणे, म्हणजेच घात करणे. केसाने गळा कापणे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे घात करणे. वाक्य होईल, कपटी मित्राने सुरेशचा केसाने गळा कापला. गळा काढणे, मोठ्याने रडणे. गळा काढणे म्हणजेच काय? मोठ्याने रडणे. आईला पाहून लहान बाळाने मोठ्याने गळा काढला. पुढचा वाक्प्रचार होईल चेहरा खुलणे. या वाक्प्रचाराचा अर्थ असा होईल आनंद होणे आणि वाक्य बनवूया, नातवाला पाहून आजीचा चेहरा खुलला. पुढचा वाक्प्रचार आहे डोके घालणे. या वाक्प्रचाराचा अर्थ असा होईल लक्ष देणे आणि वाक्य होईल, राहुलने नव्या व्यवसायात डोके घातले.
पुढचा वाक्प्रचार आहे डोक्यावर घेणे. त्याचा अर्थ स्तुती करणे. डोक्यावर घेणे म्हणजेच काय? स्तुती करणे. वाक्य होईल, विजयामुळं लोकांनी भारतीय संघाला डोक्यावर घेतले. पुढचा वाक्प्रचार आहे पहा, तोंड देणे. तोंड देणे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे सामना करणे. वाक्य असं होईल, कोरोना संकटाला सर्वांनी धैर्याने तोंड दिले. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.